शस्त्र तस्करीत सापडलेल्या महाराष्ट्र केसरी सिकंदर शेखच्या कृत्यानं इथल्या कुस्ती क्षेत्राला मोठा धक्का बसलाय.
महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख याला पंजाब पोलिसांनी बेड्या ठोकल्या. शस्त्र तस्करीत या मोहोळच्या पैलवानाला मोहाली इथं अटक करण्यात आली. त्याच्यासह इतर तिघांना देखील जेरबंद करण्यात आलं आहे. पंजाब आणि हरियाणातील कुख्यात पपला टोळीशी यांचा संबंध असल्याचा देखील पोलिसांना संशय आहे. सिकंदर शेख याची अशी काळी कृत्ये आणि गुन्हेगारी समोर आल्यानं खास करून सोलापूरच्या कुस्ती क्षेत्राला याचा मोठा धक्का बसलाय. मोहोळच्या ज्या पठ्ठ्याला कुस्तीतील किताबानंतर डोक्यावर घेऊन मिरवण्यात आलं, तो सिकंदर शेख कुख्यात टोळ्यांशी जोडला गेला ही गंभीर बाब म्हणून समोर आली आहे. त्याच्या या गुन्ह्यानं त्याची आजवरची कुस्ती क्षेत्रातील कामगिरी निव्वळ पुसली गेली नव्हे, तर ती पुरती कलंकित झाली आहे. मुळात हा सिकंदर शेख कुस्तीतही वादात सापडलेला. सन 2023मध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीत त्यानं पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतलेला होता. दुसरीकडं याच कुस्तीच्या जोरावर त्याला सैन्य दलात नोकरी लागलेली असताना ती सोडून तो पंजाबमध्येच राहत होता. आता त्याची अधिक चौकशी केली जाते. पंजाब पोलिसांनी या प्रकरणी महाराष्ट्र पोलिसांशी संपर्क देखील साधल्याचं बोललं जात आहे. सिकंदर शेखचं प्रकरण समोर येण्याआधी सोलापुरातील काही जण अल कायदा संघटनेशी संबंधित व्यक्तींच्या संपर्कात असल्याची बाब चर्चेत राहिली, तर दुसरीकडं मुंबईत मुलांना ओलीस ठेवून मागण्या लावून धरलेला रोहित आर्या याचाही सोलापूरशी संबंध जोडला गेल्यानं सोलापूर अप्रिय कारणांसाठी चर्चेत आल्याचं दिसून येत आहे.